लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैतला थंड आणि आंबट गोष्टींची ॲलर्जी असते, परंतु अद्वैत ॲलर्जी असताना सुद्धा आंब्यांचा सीझन असल्यामुळे अद्वैत फ्रीजमधून आम्रखंड काढतो आणि त्यावरती आंब्यांचे तुकडे टाकून तेच खातो. अद्वैतने आता अर्धा डबा श्रीखंड संपवलेलं असतं, कारण अद्वैतला खूप भूक लागलेली असते आणि त्याने कलाच्या हातचं खायचं नाही असं ठरवलेलं असतं. आणि त्यानंतर अद्वैत AC फुल करून झोपलेला असतो. तिथे अद्वैत लो टेम्परेचरवरती AC चालू ठेवून झोपल्यावरती अद्वैतला रात्री अचानकपणे चक्कर येते, कारण अद्वैतच्या पोटामध्ये दुसरं काहीही नसतं, फक्त श्रीखंड आणि आंबट गोड आंबा खाल्ल्यामुळे अद्वैतची ही अवस्था झालेली असते. तिथे अद्वैतला काय करावं सुचत नसतं. तिथे कला मात्र झोपलेली असते. अद्वैतचा श्वास गुदमरत असतो आणि तो कलाला आवाज देत असतो, परंतु त्याचा आवाज कलाच्या कानापर्यंत काही जात नसतो. अद्वैत कलाला उठवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो, परंतु कलाला काही जाग येत नसते. तिथे अद्वैतची अवस्था खूप बिकट होते. त्याच्या तोंडातून शब्दही फुटत नसतो, त्याला जागचं हलताही येत नसतं. इतक्यातच कला अचानकपणे उठते आणि पाहते तर काय, तिथे अद्वैत खूप विचित्र असं वागत असतो. कलाला काय करावं सुचतच नाही आणि तिला अद्वैतला काय झालंय हे समजतच नाही. त्यानंतर ती अद्वैतकडे जाते. ती अद्वैतला म्हणते की अद्वैत तुला काय झालंय, परंतु अद्वैतला काही समजत नसतं आणि त्याच्या तोंडून शब्दही बाहेर पडत नसतात. तिथे अद्वैतचा श्वास गुदमरलेला असतो आणि अद्वैतची परिस्थिती खूप बिघडलेली असते. तिथे कला विचार करते, अद्वैतने काही खाल्लं नाही म्हणून तरी अद्वैतला असं होत नसेल ना. आता जाऊन अद्वैतला काहीतरी खाण्यासाठी आणते आणि गरम पाणी पिण्यासाठी आणते, कारण या थंडीमध्ये अद्वैतला त्रास होत असेल. कला उठल्यानंतर सर्वात आधी ACचे टेम्परेचर कमी करते, परंतु तिथे खोलीमध्ये वातावरण पूर्ण थंड झालेलं असतं आणि तिथे आता बर्फ पडतोय की काय असं वाटत असतं. त्यानंतर कला AC पूर्णच बंद करते. अद्वैतच्या पोटामध्ये थंडच असतं आणि बाहेरचं वातावरण सुद्धा थंड असतं, त्यामुळे तर अद्वैतला त्रास होत असतो. त्यानंतर कला उठते आणि किचनकडे जाते. तिथे कलाच्या लक्षात सर्व परिस्थिती येते. अद्वैतचं तिथे ऑमलेट खाल्लेलं प्लेट तिथेच असतं आणि तिथे श्रीखंडाचा अर्धा डब्बा सुद्धा असतो. कलाच्या लक्षात येतं की अद्वैतने थंड गोड म्हणजे थंड श्रीखंड आणि आंबट गोड आंबा आणि ते जळलेलं ऑमलेट खाल्ल्यामुळे अद्वैतची परिस्थिती खूप बिघडलेली आहे. त्यानंतर कला पाणी गरम करते आणि गरम पाण्याची पिशवी अद्वैतची पाठ शेकण्यासाठी घेऊन येते. रूममध्ये आल्यानंतर कला अद्वैतला गरम पाण्याच्या पिशवीने शेकायला लागते. त्वचा गरम झाल्यामुळे अद्वैतला आता हळूहळू श्वास घ्यायला येत असतो, परंतु अद्वैतला आणखीनही बोलता येत नसतं. त्यानंतर कला गरम पाणी अद्वैतला पिण्यासाठी देते, परंतु अद्वैतला काही समजत नसतं. त्यामुळे कला स्वतःच चमच्याने पाणी अद्वैतच्या तोंडामध्ये सोडते आणि कलाच्या या उपायामुळे अद्वैतची तब्येत आता जरा जरा बरी होत असते. तेव्हाच अद्वैत कलाचा हात धरतो आणि म्हणतो, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. त्यानंतर कला जवळचं ब्लँकेट घेते आणि अद्वैतच्या अंगावरती टाकते आणि तिथे अद्वैतला झोपू घालण्यासाठी म्हणजेच त्याची अवस्था नीट करण्यासाठी कला अद्वैतच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तिथे कला मात्र अद्वैतच्या बाजूलाच बसलेली असते आणि अद्वैतची खूप काळजी घेत असते आणि कला अद्वैतला उठवण्याचा जीवापाड प्रयत्न करत असते. कलाच्या या काळजीमुळे अद्वैत हळूहळू ठीक होत असतो, परंतु त्याला आणखीनही काही बोलता येत नसतं आणि अद्वैत बेशुद्धच असतो. कला अद्वैतच्या शेजारीच बसून राहते. त्यानंतर आता फायनली दुसऱ्या दिवशी अद्वैतला जाग येते आणि अद्वैतला शुद्ध आल्यावरती अद्वैत त्याचं डोकं धरूनच अद्वैत विचार करतो की त्याच्यासोबत काल काय झालं होतं. अद्वैतला असं नीट प्रमाणामध्ये श्वास घेता येत नसतो आणि अद्वैतला खूप घाम फुटलेला असतो. अद्वैत स्वतःशीच म्हणतो की काल रात्री श्रीखंड खाल्ल्यामुळे आणि एसीमध्ये झोपल्यामुळे माझी ही अवस्था झाली आहे आणि बहुतेक या गावने माझ्यावरती काहीतरी उपचार केलेले आहेत आणि म्हणूनच माझी अवस्था नीट आहे. जर मी कलाचे आभार मानले तर ती शेफारून जाईल. तिथे अद्वैत विचार करतो की मी कलाचे आभार मानू की नाही मानू, असा तो विचार करतो. आता त्यानंतर चांदेकर फॅमिली दुसऱ्या दिवशी देवदर्शन उरकून घरी येण्यासाठी निघालेली असते. तर इकडे पेढीवरती काही प्रॉब्लेम असले नसले ते बघण्यासाठी कला पेढीवरती चक्कर मारण्यासाठी गेलेली असते आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी चांदेकरांच्या येथील कोणी नाही म्हणून कला तिथे गेलेली असते. तर इकडे अद्वैत एकटाच घरी असतो, परंतु कलाने अंजूला फोन करून सांगितलेलं असतं की अद्वैत उठल्यानंतर त्याला गरम गरम खिचडी खाण्यासाठी दे. अद्वैत उठून बाहेर येत असतो. इतक्यातच तिथे सर्व चांदेकर घरी आलेले असतात आणि ते सर्वजण ब्रेकफास्ट करत असतात. तिथे सरोज अंजूला विचारते की अगं अंजू, अद्वैत कुठे आहे? तेव्हा अंजू म्हणते, ते ना झोपलेले आहेत आणि त्यांच्यासाठी गरम गरम खिचडी करायला मला कलाताईने सांगितलेली आहे. तेव्हा सरोज विचारते, मग ती कुठे आहे? तेव्हा अंजू म्हणते, बहुतेक त्या पेढीवरती गेले आहेत. कला पेढीवरती गेली आहे ऐकल्यावरती सरोजचं डोकं फिरतं. ती पेढीवरती गेली आहे आणि अद्वैत आणखीनही झोपला आहे, हे काय चाललंय? तेव्हा अंजू म्हणते, मला काहीच माहीत नाहीये. तेव्हा सरोज म्हणते, तुला काहीच कसं काय माहीत नाही, तू कोठे होतीस? तेव्हा अंजू म्हणते, खरं तर मी काल येथे नव्हतेच, मला काल सुट्टी दिली होती. तेव्हाच तिथे रोहिणी म्हणते, काल घरी कोणीही नव्हतं म्हटल्यावरती कला अद्वैतने खूपच धमाल केली आहे वाटतं आणि अद्वैतला कंटाळा आल्यामुळे कला पेढीवरती गेली असेल. तेव्हा आबा म्हणतात, असं झालंच नसेल, कला पेढीवरती गेली ते चांगलंच झालं, जरा अद्वैतला एक दिवस तरी सुट्टी मिळू द्या. तेव्हा सरोज म्हणते, या मुलीने अद्वैतला मुद्दाम घरी ठेवून स्वतः पेढीवरती गेली हे मला काही पटलेलं नाहीये, मला अद्वैतची भेट घ्यावीच लागेल. असं म्हणून ते अद्वैतकडे जात असते. इतक्यातच अद्वैत बाहेर येतो. सरोज अद्वैतला म्हणते, काय झालंय अद्वैत? तेव्हा अद्वैत म्हणतो, आई काही नाही. त्यानंतर सरोज सर्वांना समोर बोलून खूप मोठा तमाशा करत असते. सरोज म्हणत असते की ही मुलगी तुला घरी ठेवून पेढीवरती कशी काय गेली? तुला तिने काही खायला प्यायला दिलं आहे का? तिथे सरोजने सर्व कलावरती ढकललेलं असतं, परंतु तिला सत्य काही माहीत नसतं. बोल अद्वैत, नेमकं काय झालंय? तिथे अद्वैत काही बोलत नसतो. तेव्हा सरोज आणखीनच आळ कलावरती ढकलत असते. ती म्हणत असते की या कलाने अद्वैतला काहीतरी खायला प्यायला देऊन या अंजूला सुद्धा बाहेर पाठवलं आहे आणि त्यानंतर तिने अद्वैतला खायला प्यायला दिलं असेल, त्यामुळेच हे सर्व काही घडलं आहे. तेव्हा अंजू म्हणते, नाही नाही, मला कला ताईने सुट्टी दिली नाही, मला तर नैना ताईने सुट्टी दिली होती. तेव्हा सरोज म्हणते, नैनाने? ती अद्वैतला विचारते, अद्वैत काय झालंय सांग. तेव्हा अद्वैत सर्व सत्य परिस्थिती सांगायला लागतो. तो म्हणतो की मी काल रात्री श्रीखंड आणि गोड आंबट आंबा खाल्ला होता आणि त्यामुळेच मला श्वास घेता येत नव्हता, गुदमरल्यासारखं होत होतं. परंतु कलाने मात्र मला पिशवी गरम करून शेकलेलं वाटतं. मला ती पिशवी वगैरे तिथे उठल्यावरती दिसली आणि तिने मला झोपवून ठेवलं आणि पेढीवरती काही काम आल्यामुळे ती गेली असेल. तेव्हा आबा म्हणतात, बघितलंस का सरोज, यामध्ये कलाचा काही दोष नाही. तेव्हा सरोज म्हणते, आबा हे सर्व तिच्यामुळे झालं आहे. जर तिने अद्वैतला रात्री काही खायला वगैरे दिलं असतं तर अद्वैतची ही अवस्था झालीच नसती. तेव्हा अंजू म्हणते, खिचडी भात तर कलाताईने केला होता, परंतु अद्वैत सरांनी तो खाल्लाच नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, मला तिच्या हातचं काहीही खायचं नव्हतं. तर आता कलावरचे सरोजने लावलेले आरोप दूर झालेले असतात आणि कलामुळेच अद्वैतचा जीव वाचला हे समोर आलेलं असतं. तर आता अद्वैतचा जीव वाचवल्याबद्दल सर्वजण कलाचे आभार मानणार की सरोज सर्व कलावरती ढकलणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील येणारे ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.